पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, समग्र शिक्षा अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यासाठी राज्य सरकारचा निर्णय. दुसरी अपडेट आहे, विद्यार्थ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. समग्र शिक्षा अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. तसेच दुसरी अपडेट आहे, विद्यार्थ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 24 जुलै 2024. समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याबाबत अभ्यास समिती स्थापन करण्याचा निर्णय आज येथे घेण्यात आला आहे. या समितीने कालबद्ध पद्धतीने काम करून लवकरात लवकर अहवाल सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत या विषयावर सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे बैठक झाली. बैठकीस आमदार सर्वश्री भारत सेठ गोगावले, ज्ञानेश्वर म्हात्रे, किशोर दराडे, जगन्नाथ अभ्यंकर, माजी आमदार ॲड मनीषा कायंदे तसेच शिक्षक प्रतिनिधीचे शिष्टमंडळ आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, शिक्षण क्षेत्रात गुणवत्ता वाढीसाठी दर्जेदार शाळांसाठी काम ही मंडळी काम करतात, या सर्वांना न्याय द्यायचा आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमाबाबत अन्य राज्यात काय परिस्थिती आहे याचा अभ्यास करावा लागेल. त्यासाठी सर्वंकष अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे काम ही समिती करेल. यात या शिक्षक प्रतिनिधीचाही समावेश राहील. या समितीने कालबद्ध पद्धतीने काम करून लवकरात लवकर अहवाल सादर करावा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. शालेय शिक्षण विभागाचे सचिव यांच्या अध्यक्षतेखालील या समितीत आमदार सर्वश्री म्हात्रे, अभ्यंकर, दराडे आणि माजी आमदार ॲड कायंदे यांचा समावेश राहणार आहे. बैठकीस मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, समग्र राज्य प्रकल्प संचालक R Vimala आदी उपस्थित होते. दुसरी अपडेट पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय. मराठा समाजासाठी नव्याने लागू झालेल्या SEBC आरक्षणातून अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेताना जात वैधता प्रमाणपत्र सादर करावे लागते. परंतु मोठ्या प्रमाणावर अर्जाची संख्या आल्याने प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत होता. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा caste validity certificate time submission एक्सटेन्शन मोठा निर्णय घेतला आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत caste validity certificate time submission extension मुदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळण्यात येणाऱ्या अडचणीही दूर होणार आहे. त्यामुळे आता ह्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या वैधता प्रमाणपत्राअभावी विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना अडचण येऊ नये यासाठी SEBC प्रवर्गातील मराठा विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रातून सूट देण्याबाबत माननीय विधानसभा सदस्य अभिमन्यू पवार यांनी गेल्या आठवड्यात माननीय श्री देवेंद्र फडणवीस व उच्च व तंत्रशिक्षण माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे विनंती केली होती. सदर विनंतीनुसार मराठा समाजातील तरुणांची मागणी शासनाने गांभीर्याने विचारात घेतली व शासनाने मराठा विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची वाढीव मुदत देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयाने अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विविध महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची समस्या दूर होऊन प्रमाणपत्रासाठी होणारी धावपळ वाचणार आहे. या मागणीची तात्काळ दखल घेऊन मराठा समाजातील तरुणांना दिलासा दिल्याबद्दल माननीय अभिमन्यू पवार विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस व उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले आहे. शासन निर्णय पाहूया. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र 6 महिन्याच्या कालावधीत देण्याबाबत 22 जुलै 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकतो.